देव म्हणतात, जीवनात आनंदी राहायचं असेल तर त्याकडे अधिक लक्ष द्या. ते तुमच्या सोबत आहे ते काय आहे यावर नाही. त्या दिवशी आपल्या सर्व संकटांचा अंत होईल. ज्या दिवशी आपल्याला खात्री होईल आपले सर्व कार्य संकटात संयम, समृद्धीमध्ये दयाळूपणा आणि संकटात सहिष्णुता हे स्पष्ट आणि सरळ बोलणाऱ्या उत्तम लोकांची लक्षणे आहेत. त्यांचे बोलणे नक्कीच कठोर आहे, पण तो कधीही कोणाची फसवणूक करत नाही. जे तुम्हाला चांगले वाटेल ते घ्या, जे वाईट आहे ते नाही. मग तो गरीब असो, घर असो किंवा माणूस असो, वाईट मोठा असो किंवा छोटा, तो नेहमीच विनाशाला कारणीभूत ठरतो. कारण चित्र लहान असो व मोठे, ते लहान छिद्र पूर्ण जहाजालाच बदलू शकता. जेव्हा आशा तुटायला लागते, मार्ग दिसत नाही, तेव्हा मित्रांनो एकदा भगवद्गीता नक्की वाचा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जास्तीत जास्त फायदा घ्यायचा असेल तर कृपया हेडफोन लावून शांतपणे ऐका. देव म्हणतात, त्या मनुष्याने परिणामांची चिंता न करता, लोभ न ठेवता, निस्वार्थीपणे निपक्षपातीपणे आपले कर्तव्य पार पाडावे. अंधारात जसा प्रकाश चमकतो तसेच सत्यही चमकते. म्हणूनच माणसाने नेहमी सत्तेच्या मार्गावर चालले पाहिजे. ज्या व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमतरता असते आणि देवावर श्रद्धा नसते, तो व्यक्ती जीवनात कधीही सुख आणि यश मिळू शकत नाही. जसे माणूस आपले जुने कपडे टाकून नवीन कपडे घालतो, त्याचप्रकारे आत्मा जुन्या निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण काय कसे आणि का करत आहे या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहा. समजूतदार माणसाने नाती जपणे बंद केले की समजून घ्या, त्याचा स्वाभिमान कुठेतरी दुखावले गेला असावा. ज्यावर तुमचा अधिकार आहे ते करा, त्यावर तुमचा अधिकार नाही ते करू नका. ज्यांनी इतरांचे प्रश्न समजतात, ज्यांना दया आहे, मनाने चांगले आहेत, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग एखाद्या व्यक्तीसाठी दगड आणि सोने हे सर्व त्याच्यासाठी समान आहेत. केवळ कर्म तुमची एक ओळख आहे, नाहीतर एका नावाचे हजारो लोक आहेत. श्री स्वामी समर्थ यांनी भक्तांना नेहमीच शरणागत होण्याचा संदेश दिला. तू फक्त माझा ध्यास धार, मी तुझं सर्व दुःख संकट दूर करेन, असा त्यांचा उपदेश होता. त्यांच्या शिकवणीत परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःला त्याच्यापुढे अर्पण करण्याचा आग्रह आहे. श्री स्वामी समर्थांनी धर्म, जाती, पंथ यांच्या पलीकडे जाऊन सर्वांना समानतेचा संदेश दिला. ते म्हणत, भक्ती ही केवळ एका विशिष्ट मार्गानेच होत नाही, ती प्रत्येकाच्या अंतःकरणातून होणारी प्रक्रिया आहे.
सातत्यपूर्ण साधना. स्वामी समर्थांनी भक्तांना साधनेच्या महत्त्वावर भर दिला. त्यांनी सांगितले की ध्यान, जप आणि प्रार्थना केल्याने मनोबल वाढते आणि आत्म्याचा विकास होतो. मानवतेची सेवा हाच खरा धर्म आहे, असे स्वामी समर्थ म्हणत. ते गरिबांसाठी, दुःखी आणि पीडितांसाठी करुणेचा आदर्श होते. त्यांनी भक्तांना इतरांच्या भल्यासाठी काम करण्याचा संदेश दिला. स्वामी समर्थ भक्तांना आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मानसिक बळ देत असत. संकटांमध्येही परमेश्वरावर विश्वास ठेवा, असे त्यांचे मार्गदर्शन होते. त्यांनी भक्तांना आत्मज्ञान आणि आत्मबोधावर भर दिला. स्वतःचे आत्मज्ञान प्राप्त करा, तुमच्या अंतरात्म्यातच परमेश्वर आहे, असे ते सांगत. जो जो पाहिल तुझा उद्योग, तो तो राखील तुझा बोध. अडचणींवर मात करण्यासाठी धैर्य ठेव आणि मला स्मरा. श्री स्वामी समर्थांनी भक्तांना आत्मसुखाचा मार्ग दाखवला आणि त्यांच्या जीवनात आध्यात्मिक प्रेरणा दिली. त्यांच्या उपदेशांमुळे अनेक जण आत्मविकास साधू शकले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन भक्तांच्या मनात आत्मविश्वास जागवते. श्री स्वामी समर्थ यांनी भक्तांना सांगितले की संकट, अडचणी किंवा दुःखाच्या क्षणी घाबरू नका, कारण ते सदैव त्यांच्या पाठीशी आहेत. या वचनातून भक्तांना धैर्य आणि सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. जो जो पाहिल तुझा उद्योग, तो तो राखील तुझा बोध. स्वामी महाराजांनी सांगितले आहे की परमेश्वर आपल्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवतो. आपण जे चांगलं कार्य करतो त्याचा योग्य मोबदला मिळतो. याचा अर्थ भक्तांना सतत कर्तव्यदक्ष राहून चांगले कार्य करावे असे आहे. काळजी करू नकोस, सर्व काही चांगले होईल. या वचनातून ते भक्तांना सांगतात की जीवनात येणाऱ्या कठीण प्रसंगांमुळे निराश होऊ नका. जे घडत आहे ते योग्य आहे आणि भविष्यातील परिस्थिती सुधारणार आहे. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. तू फक्त माझा ध्यास धार, मी सर्व संकट दूर करेन. अर्थ, स्वामी महाराज भक्तांना शरणागतीचे महत्त्व समजावून सांगत होते. त्यांचा संदेश असा होता की पूर्ण विश्वासाने त्यांच्या चरणी राहिल्यास सर्व दुःख नाहीसे होतात. भक्ती आणि श्रद्धा हीच खरी शक्ती आहे. सर्वधर्म समान प्रेम हाच खरा धर्म आहे. स्वामी महाराजांनी सर्व धर्मांच्या एकत्रीकरणाचा संदेश दिला. ते सांगतात की प्रेम आणि सेवा हाच खरा धर्म आहे आणि हा धर्म सर्वांनी अंगीकारला पाहिजे. संकट तुमच्या जवळ येत असतील तर ती तुमच्या उन्नतीसाठी आहेत. यातून ते शिकवतात की संकट किंवा अडचणी या जीवनाचा एक भाग आहेत, परंतु त्या आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतात.
संकटांचा सामना धैर्याने केल्याने आपली उन्नती होते. तुझ्यावरची संकट मी दूर करीन, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी महाराजांनी भक्तांना नेहमीच आधार दिला. या वचनातून त्यांनी भक्तांना सांगितले की त्यांच्या जीवनातील समस्या ते स्वतः सोडवतील, पण भक्तांनी श्रद्धा आणि विश्वास ठेवणे आवश्यक आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचं जीवन आनंदमय होईल. या वचनातून ते भक्तांना आध्यात्मिक आनंदाचा मार्ग दाखवतात. स्वतःच्या गुरुवरील श्रद्धा ही सर्व संकटांवर मात करण्यासाठी शक्ती देते, असा त्यांचा संदेश आहे. मी सदैव तुमच्यासोबत आहे, फक्त माझे नाव घ्या. यातून त्यांनी भक्तांना कधीही एकाकी वाटू नये यासाठी आधार दिला. त्यांनी भक्तांना सांगितले की जरी ते दृश्य स्वरूपात नसले तरीही ते नेहमी भक्तांसोबत आहेत आणि त्यांचं रक्षण करतात. परमेश्वर तुमच्या अंतःकरणात आहे, त्याला शोधा. स्वामी महाराजांनी भक्तांना आत्मबोधाचा संदेश दिला. ते सांगतात की परमेश्वर कुठेतरी बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. ध्यान आणि साधनेद्वारे त्याला शोधणे आवश्यक आहे. स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील खोटा अहंकार सोडा, खरं ज्ञान मिळवा ही कथा आपण ऐकूया. तुम्ही जर ही कथा शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असेल. सहमत असाल तर होय मी सहमत आहे, मला ही कथा ऐकायची आहे अशी कमेंट करा. खोटा अहंकार सोडा, खरं ज्ञान मिळवा. कलकत्त्यातील एका नामवंत विद्वान ब्राह्मणाची चर्चा होती. तो अनेक शास्त्रांचे अभ्यासक होता. त्याला आपले ज्ञान आणि विद्वत्ता याचा प्रचंड अभिमान होता. एकदा स्वामी विवेकानंद त्या शहरात व्याख्यानासाठी आले होते. त्या विद्वानाने ऐकले होते की स्वामीजी केवळ ज्ञानाने नव्हे तर आत्मानुभवाने बोलतात. त्याच्या मनात विचार आला, हे स्वामीजी काय बोलतात ते पाहूया आणि मी त्यांना काही प्रश्न विचारून गोंधळवतो. तो स्वामी विवेकानंदांच्या व्याख्यानात गेला. कार्यक्रम संपल्यावर त्याने त्यांच्याजवळ जाऊन गर्वाने विचारलं, स्वामीजी, तुम्ही वेद वाचलेत का? उपनिषदे किती पाठ आहेत? शंकराचार्यांची भाष्य किती परिचित आहेत तुम्हाला? स्वामीजी शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाले, वेद वाचणं म्हणजे ज्ञान नाही. वेदात अहं ब्रह्मास्मी म्हटलंय, पण जर अहं म्हणजे गर्व वाटत असेल तर ते ब्रह्मज्ञान नाही, ते अज्ञान आहे. त्या ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर गंभीरता आली. स्वामीजी पुढे म्हणाले, ज्ञान हे शाब्दिक नसतं, ते अनुभवात्मक असतं. एक घोट पाण्याने तहान भागते, पण जर त्यावर ग्रंथ लिहिले आणि पाणी प्यायलंच नाही तर तो उपयोग कसला? खऱ्या ज्ञानी माणसाची ओळख त्याच्या नम्रतेत असते. जो जास्त जाणतो तो कधी मोठेपणा करत नाही. सूर्य सर्वात तेजस्वी असूनही शांत असतो, त्याचप्रमाणे खरा ज्ञानी नम्र असतो.
तो विद्वान स्तब्ध झाला. त्याचा अभिमान मोडला. त्याने लाजिरवाण्या स्वरात विचारले, मग खरं ज्ञान कसं मिळेल स्वामीजी? स्वामीजी उत्तरले, गर्व विसरा, गुरुच्या चरणी नम्र व्हा. ज्ञानसंपन्न होण्याआधी अहंकार विसरावाच लागतो. कारण ज्ञानाचं प्रथम पाऊलच असतं, मला काहीच माहीत नाही, ही स्वीकाराची भावना. त्या दिवशी त्या विद्वानाचा पुनर्जन्म झाला. त्याने खऱ्या ज्ञानाचा मार्ग स्वीकारला, अहंकार नाही, आत्मबोध. शिकवण: ज्ञान हा अहंकार वाढवणारा नव्हे, तर अहंकार संपवणारा अनुभव आहे. जिथे नम्रता आहे तिथेच खऱ्या ज्ञानाची सुरुवात होते. पुस्तकी ज्ञान म्हणजे फक्त माहिती, पण अनुभवातून आलेलं ज्ञान म्हणजे आत्मसाक्षात्कार.